नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा जो व्हिडिओ आहे तो आपण एक तुम्हाला font दिलेला आहे आणि एकदम खतरनाक आणि एकदम कडकरित्या असा font आहे तो. त्याचा यूज करून तुम्ही तुमची डिझाईन एकदम ॲक्टिव्ह आणि एकदम खतरनाक पद्धतीने बनवू शकता. तर त्याआधी तुम्हाला काय करायचं आहे, तर आपल्या व्हिडिओच्या खाली तिथं लिंक आहे, तिथून जाऊन तुम्हाला तो font download करून घ्यायचा आहे. font download करून घेतल्याच्या नंतर त्याला पासवर्ड राहील. पासवर्ड व्हिडिओमध्ये दोन स्टेपमध्ये कुठं पण दिसेल, तो टाकून तुम्ही तुमची फाईल एक्स्ट्रॅक्ट करून घेऊ शकता. त्यानंतर तुम्हाला डाउनलोड करून घेतल्याच्यानंतर ती एक्स्ट्रॅक्ट करायची. एक्स्ट्रॅक्ट केल्याच्यानंतर आता तुम्हाला कशा पद्धतीने ती फाईल दिसेल ते सांगतो. पहिले तुमच्यापाशी RAR हे ॲप्लिकेशन नसेल तर डाउनलोड करून घ्यायचं आहे. तर डाउनलोड हे प्ले स्टोअरवर मिळून जाईल. तर बघू शकता आता जे आहे ते आपलं मी तुम्हाला फोल्डर दाखवतो कशा पद्धतीने आहे ते. ओम ग्राफिक्स font नावाने 1 आणि हॅच या नावाने तुम्हाला एक फोल्डर दिसेल, त्या फोल्डरमध्ये जायचं आहे तुम्हाला. असं तुमच्यापाशी एक्स्ट्रॅक्ट केल्यानंतर दिसणार आहे. तर मित्रांनो तुमच्यापाशी कसं दिसणार ते सांगतो मी. तर हे ओम ग्राफिक्स font तुम्हाला याच्यावर क्लिक करायचे. याच्यावर क्लिक केल्यानंतर वर साईडला दोन तुम्हाला ऑप्शन दिसतील. त्याच्या साईडचं डिलीटच्या साईडचं ऑप्शन जे आहे ते बाणाचं, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचे आणि खाली तुम्हाला ओकेवर क्लिक करायचे. ओकेवर क्लिक केल्यानंतर तुमचा जो काही पासवर्ड आहे तो इथं पासवर्ड टाकून घ्यायचा आहे. आता मी पासवर्ड टाकतो. आता मी पासवर्ड टाकलेला आहे. बघू शकता आपली जी फाईल आहे ती एक्स्ट्रॅक्ट झालेली आहे आणि तिच्या आतमध्ये आहे ते दोन font आहेत. ते आपण जे बनवलेलं आहे तो एक font दिलेला आहे आणि तुम्हाला एक्स्ट्रॅक्ट font दिलेला आहे. तर अशा पद्धतीचे दोन font आहेत. तर आता तुम्हाला काय करायचं आहे, आता हे जे font आहे तुम्ही जी फाईल एक्स्ट्रॅक्ट कुठं केलेली आहे ते तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. आणि त्यानंतर आता तुम्हाला pixellab हे ॲप ओपन करून घ्यायचं. ओपन करून घेतल्याच्या नंतर आता तुम्हाला काय करायचं आहे, आता तुम्हाला मी एक बॅकग्राऊंड घेतो की म्हणजे ज्यावर आपलं जे टेक्स्ट आहे तो उठून दिसेल त्यासाठी. तर मी कुठलं पण एक बॅकग्राऊंड घेतो. तुम्हाला बॅकग्राऊंड घ्यायची काही गरज नाही. तुमची जी पण कुठली डिझाईन असेल त्याच्यावर डायरेक्टली तुम्हाला हा जो टेक्स्ट आहे हा टाईप करायचा आहे. तर मी आता हे घेतलेलं आहे समजा, तर मी इथं सेट करून घेतो. त्यानंतर लॉक टाकून घेतो. लॉक टाकून घेतल्यानंतर आता तुम्हाला काय करायचं, हा श्रीलिपी font आहे तर तुम्हाला इंडिया font कन्वर्टरमध्ये जायचं आहे. तर मी आता इंडिया font कन्वर्टर हे ॲप ओपन करून घेतो.
इंडिया font कन्व्हर्टर ॲप हे ओपन करून घेतल्यानंतर तुम्हाला वरलं जे दिसतंय फर्स्ट, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याचं नाव आहे युनिकोड श्रीदेवी. याच्यावर क्लिक केल्याच्यानंतर ही जी ॲडव्हर्टाईज आहे तुम्हाला इथं कट करून घ्यायची. तुमचं जर नेट चालू असेल तर तुम्हाला ॲडव्हर्टाईज येईल, अन्यथा तुम्हाला ॲडव्हर्टाईज येणार नाही. तर ही मी ॲडव्हर्टाईज क्लोज करून घेतो आणि त्यानंतर तुम्हाला जे पण नाव इथं टाईप करायचं आहे ते टेक्स्टमध्ये तुम्हाला कन्वर्ट करायचं आहे, ते नाव इथं तुम्हाला टाकून घ्यायचं आहे. तर मी आता टाकून घेतो. मी तुम्हाला दाखवण्यासाठी आणि डेमोसाठी नाव कुठलं पण एक टाईप करून घेतो. तर मी नाव टाईप करून घेतो छत्रपती शिवाजी महाराज आणि युनिकोड श्रीदेवी दिसेल तुम्हाला त्या बॉक्सच्या खाली, म्हणजे दोन्ही बॉक्सच्या आतमध्ये मधल्या साईडला, त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर वर जे तुमचं नाव असेल छत्रपती शिवाजी महाराज ते तुमच्या खालच्या जे आहे बॉक्समध्ये येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला इथून कॉपी करायचं आहे. कॉपी केल्याच्यानंतर आता बघू शकता तुम्ही हे जे ॲप आहे तुम्हाला कट करून टाकायचं आहे. तर मी कट करून घेतलेलं आहे. आता तुम्हाला पिक्सल लॅबमध्ये जायचं आहे. तर मी पिक्सल लॅब हे ॲप ओपन करून घेतो. ओपन करून घेतल्यानंतर दुसऱ्या नंबरचं खाली जे तुम्हाला 5 ऑप्शन दिसतील त्याच्यातलं पहिल्या दुसऱ्या नंबरचं हे जे ऑप्शन आहे ABCDतलं त्याच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि इथून न्यू टेक्स्ट घ्यायचं आहे. हे जे आहे न्यू टेक्स्ट आहे. आता याच्यावर तुम्हाला काय करायचं आहे, डबल टॅप करायचं आहे. डबल टॅप केल्याच्यानंतर आपण जे इंडिया font कन्व्हर्टरमध्ये जे टाईप केलेलं आहे, जे वर्ड आहेत किंवा जे तुम्ही नाव किंवा जे टेक्स्ट टाईप केलेलं असेल ते तुम्हाला इथं पेस्ट करून टाकायचं आहे. आता पेस्ट करून टाकल्याच्या नंतर तुम्हाला इथं ओकेवर क्लिक करायचं आहे. बघू शकता ओकेवर क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यापुढे असं काही येऊन जाईल. आता आपल्याला हे जे font आहे त्या font मध्ये तुम्हाला हे टेक्स्ट आहे कन्वर्ट करायचं आहे. त्यासाठी तुम्हाला काय करावं लागणार, बघू शकता साईडला स्क्रोल करायचं आहे. स्क्रोल केल्याच्यानंतर इथं font चं तुम्हाला ऑप्शन दिसेल AB आणि त्याच्या खालचं जे नाव आहे ते font. या font नावाच्या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्याच्यानंतर इथं तुम्हाला वर 3 ऑप्शन दिसतील. 3 ऑप्शनमध्ये मधलं जे ऑप्शन आहे ते माय font, माय font मध्ये जायचं आहे तुम्हाला. माय font गेल्याच्यानंतर तुम्हाला इथं फोल्डरचं ऑप्शन दिसेल, एक फाईलचं दिसेल आणि एक T+ म्हणजे 2 ऑप्शन दिसतील तुम्हाला इथं माय font च्या खालती. तुम्हाला फाईलवर क्लिक करायचं आहे. फाईलवर क्लिक केल्याच्यानंतर तुमच्यापुढे असं काही इंटरफेस येऊन जाईल. त्यानंतर तुम्हाला आता जे आपलं ओम ग्राफिक्स font या नावाने जे फोल्डर आहे ते तुम्ही कुठल्या फोल्डरमध्ये टाकलेलं आहे ते तुम्हाला शोधून घ्यायचं आहे. तर मी शोधून घेतलेलं आहे, बघू शकता, कारण मी वर टाकलेलं होतं.
आता हे जे दोन font आहेत तुम्हाला इथं खाली ॲड डायरेक्ट तुम्हाला नाव दिसेल, याच्यावर क्लिक करायचे आणि हे जे तुमचे दोन्हीच्या दोन्ही font आहेत ते तुमचे पिक्सेल लॅबमध्ये ॲड होऊन जातील. आता तुम्हाला काय करायचं आहे, आपला जे font बनवलेला होता तो हा खालचा font आहे, बघू शकता तुम्ही, एकदम कडक आणि एकदम खतरनाक पद्धतीने हा font आहे. तर ओकेवर क्लिक करतो. ओकेवर क्लिक केल्याच्यानंतर बघू शकता तुम्ही आपला जे font आहे तो हा font आहे. त्याच्यानंतर मी इकडे साईडला स्क्रोल करतो आणि साईडला स्क्रोल केल्याच्यानंतर याची जी ॲडजस्टमेंट आहे ती राईटमध्ये करून घेतो. आणि त्यानंतर तुम्हाला काय करायचं, आता याला कलर द्यायचा आहे तुम्हाला. तर मी कलरमध्ये जातो, कलर दिसेल तुम्हाला आणि याला जे आहे ते आपण कुठला तरी एक तुमच्या पद्धतीने तुम्ही कलर देऊ शकता. आता त्याच्यानंतर मी साईडला स्क्रोल करतो आणि साईडला स्क्रोल केल्यानंतर याला स्ट्रक्चर मारतो. स्ट्रक्चर मारल्यानंतर हे आणखी उठून दिसेल नाव. तर बघू शकता आता जे आधी जे दिसतंय त्याच्यापेक्षा खतरनाक हे नाव दिसत आहे. तर बघू शकता अशा काही पद्धतीने आपलं नाव होतं. तर आपण अशा पद्धतीने जशा पद्धतीने होतं तशा पद्धतीने एकदम सोप्या भाषेत तुम्हाला सर्व काही डिटेलमध्ये सांगितलेलं आहे. तुम्हाला सेव्ह करायचं असेल वर तीन डॉट दिसतील आणि जर तुम्हाला डिझाईनवर कुठल्या टाकायचं असेल तर शेवटच्या ऑप्शनवर 2 नंबरच्या ऑप्शन यायचे, म्हणजे सुरुवातीपासून चौथ्या नंबरच्या आणि शेवटपासून 2 नंबरच्या ऑप्शनवर राहायचे. आणि इथं तुम्हाला इथं हे दिसेल, ते काय म्हणतात आपलं PNG करायचं, म्हणजे तुमचं जे टेक्स्ट आहे तो PNGमध्ये कन्वर्ट होऊन जाईल. त्यासाठी तुम्हाला काही करावं लागणार अशा होणार नाही. त्यासाठी तुम्हाला जे बॅकग्राऊंड घेतलेलं आहे पहिलं मी तुम्हाला बॅकग्राऊंड घ्यायची गरज नाही, मी घेतलेलं आहे ते पहिलं मी डिलीट करून घेतो. आणि त्यानंतर बघू शकता हा जो टेक्स्ट आहे तुम्ही कुठेही टाकू शकता, तर डिझाईनवर किंवा कशावर पण तुम्ही जी डिझाईन बनवली असेल तिथे यूज करू शकता. आता ते दुसरा font कसा आहे ते पण मी तुम्हाला दाखवून देतो. तर मी याच्यावर डबल टॅप करतो. मी तर सॉरी मित्रांनो, तर एमध्ये जातो आणि एमध्ये गेल्याच्यानंतर फॉन्टमध्ये जातो आणि आपला जो दुसरा font आहे ते मी तुम्हाला दाखवतो. हा काय असं दुसऱ्या पद्धतीने तो यासाठी मी डेमो म्हणून दिलेला आहे. दोन होते ते दोन्हीच्या दोन्ही font तुम्हाला दिलेले आहेत. तर बघू शकता हे दोन फॉन्टचा यूज करून तुम्ही एकदम खतरनाक पद्धतीने यूज करू शकता. आणि जर तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या, कारण अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलवर आपण घेऊन येत असतो. त्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, भेटूया अशाच एका नवीन टॉपिकवर पुढच्या व्हिडिओवर. तोपर्यंत धन्यवाद.